आता सविस्तर बातम्या. Maharashtra एस टी कामगार संयुक्त कृती समितीतर्फे मंगळवार सकाळपासून राज्यभरात एस टी कर्मचाऱ्यांच्या वतीने बेमुदत आंदोलन करण्यात आले. राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे, महागाई भत्ता देण्यात यावा, घर भाडे देण्यात यावे, तसेच वार्षिक वेतन वाढ आदी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामुळे शालेय विद्यार्थी, कर्मचारी वर्ग, कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी तसेच सामान्य नागरिकांचे वेळापत्रक बिघडले आहे.
कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन, संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा,
संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा अभी नहीं तो, अभी नहीं तो, संयुक्त कृती समितीचा. कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही.
आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एकूण आठ आगार आहेत, त्यापैकी पाच आगार आपले चालू आहेत. तीन आगारामध्ये सुद्धा अंशतः बसेस चालू आहेत. या ठिकाणी मी मध्यवर्ती बसस्थानक या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी जे धरणे आंदोलन करत होते त्या सर्व लो संघटना प्रतिनिधी आणि कर्मचाऱ्यांना मी आवाहन केलेलं आहे की आपण सकाळी धरणे आंदोलन केलं, आपण कुठल्याही प्रकारच्या संपाबाबत काहीही सांगितलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळं एक मतभिन्नता कर्मचाऱ्यामध्ये निर्माण झाली, त्यांनी एकही बस काढलेली नव्हती. त्यामुळे त्या सर्वांना मी आवाहन केले की आपण सर्व बसेस मार्गस्थ कराव्यात.
सध्या किती बसेस सुटल्या समजा आगार?
नाही, आपल्याकडे तीन आगारामध्ये अंशतः बसेस सुरू आहे. या ठिकाणी आपलं नॉनस्टॉप पुणे पण चालू आहे मध्यवर्ती बसस्थानकातनं. आपले पैठण आगार, कन्नड आगार या ठिकाणी सुद्धा बसेस सुरू झालेल्या आहेत. दोनशे चौवेचाळीस फेऱ्या सकाळी रद्द आहेत, परंतु आता ज्या दुपारच्या फेऱ्या आहेत त्याच्यामुळे विद्यार्थी आणि प्रवाशांची जी गैरसोय होत आहे ती ते टाळावी या स- त्या अनुषंगाने सर्वांनी कामावर यावे असे मी त्यांना आवाहन केले.
काही प्रवासी असं दिसून आलं की गंगापूर पैठण असेल, इकडे सिल्लोड असेल, या भागात बसेस सुटल्या नाही वर्ष काळ.
नाही, सोयगाव सिल्लोड आगारातल्या बसेस निघालेल्या आहेत. आपल्याकडे फक्त मध्यवर्ती बसस्थानक, त्याच्यानंतर कन्नड या ठिकाणी प्रॉब्लेम होते, पण ते पण सॉर्ट आउट होत आहेत.
काय नाव आपलं?
सचिन क्षीरसागर, विभाग नियंत्रक, छत्रपती संभाजीनगर.
संप गेला, संपाचा हत्यार तुम्ही उपसलेला आहे, काय मागणी तुमच्या मुख्यमंत्री?
आमच्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळावं ही एस टी कामगारांची प्रमुख मागणी आहे आणि भरपूर मागणी आहे, परंतु शासन स्तरावर केवळ एवढी एकमेव मागणी आहे की जे काही आम्हाला राज्याला जे वेतन मिळतं राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तेवढंच वेतन आम्हाला द्या, बाकीची कुठलीही मागणी नाही. तसेच महत्त्वाची बाब म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी आम्हाला शब्द दिला आहे की वीस तारखेला बैठक घेऊन तुमचे प्रश्न मार्गी काढतो, परंतु अद्यापर्यंत बैठक न झाल्याने एस टी कामगारांनी हे आंदोलनाचा हत्यार उपसलेला आहे.
बरं, सध्या जो तुमचं हे संप आहे का धरणे?
धरणे आंदोलन आहे आणि जर काही कर्मचारी सर्वच कर्मचारी धरणेवर सहभागी असल्या कारणाने त्यामुळे बस सुद्धा मार्गावर रवाना होत नाही.